हे बघा, परफेक्ट गोल पाहिजे. हे पौष्टिक पीठ होते म्हणजे. टाटा. हाय, हॅलो, नमस्कार सांगलीकर, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे cinamatic sachiच्या व्लॉग्समध्ये. आज काही स्पेशलच व्हायला लागलंय बाबा. मग स्कूलला सुट्टी पण दिली, नंतर ना आई काहीतरी घरात स्पेशल पण बनवायला लागले. आई बोलली की ते पौष्टिक आणि कलरफुल आहे. कलरफुल बोललं तर आणि पौष्टिक बोललं तर खायचंच येणार ना. मग मी आईला विचारलं काय बनवायला लागल्यास, आई सांगायलाच तयार नाही. मग आई बोलली तू आवरून ये, मग मी तुला दाखवते. आणि आई बोलली की आज मी तुला शिकवणार आहे कसं बनवायचं ते. मग मी तर ऑलरेडी रेडी असते शिकायला सगळं. तर मग मी तुम्हाला आवरून भेटते आणि तुम्हाला दाखवते आई काय बनवायला लागली आहे. तोपर्यंत बाय. हे बघा बीट, हा
चल हे पालेभाज्या आणि हे
ओ my God, हळद, पोलपतलातनं पीठ, हा डो, ताट. मी गोल बनवणार आहे चपाती. सप्पो थोडंसं मोठं कट.
तिथंच
ओके, झाली चप्पा. अह लॉंग.
हळू नाही.
पण माझी पॅन्ट घाण झाली. तिने बनवलं हे सापागत. ए बाप्पा पडला. परफेक्ट गोल पाहिजे पुरी. हे आईने लाटलेला पुरी आणि हे मी लाटलेला पुरी, दोघांमध्ये काय डिफरन्स आहे सांगा. अजून थोड्या राहिल्यात, हे हे नंतर न करणार, तोपर्यंत मी हे आईला तळायला देते. आई हे घे तुझ्या पुरी तळ. मी नाही तळणार कारण की तेलापासून लांब राहायचं आईने सांगितले. आई चेकिंग. मी लाटलेली फुल्ली, मी लाटलेली फुल्ली, आई मेली पुरी, मी लाटली. डॅडी आलेत आता, कडी उघडते. डॅडी मी काहीतरी बनवले, लवकर चला लवकर या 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 या.
काय बनवलंय का?
हे बघा मी बनवलं हे हे कलरफुल वाल्या पुऱ्या.
नाव नाव
ते पौष्टिक पीठ होते म्हणजे हा पिठात बीट घातलेलं, पालेभाज्या आणि हळदी, आणि हे थोडे टम फुगले पण आहेत बघा.
बीट.
हे वाला हे मी बनवलंय, हे वाला छान ना.
भारी आहे, भारी आहे.
पप्पांनी आता ना कॉफी आणल्या, परत एकदा ब्लॅक कॉफी बनवायची आता. आई I am so cute ना. कॉफी झाली, गरम आहे, खूप गरम आहे खूप कॉफी. नैवेद्य दाखवायचं आता.
मला हे आईने शिकवलं. भाज भाज हे काय करायचं ह्याला? भाज भाज ते काय बोलतात, तळायचं तळायचं पुरी.
लाट तळून नाही.
Hashtag rainbow colour Chupa Chups पुरी. फक्त ही जरा पौष्टिक आहे. बस ही गुळवणी दाखवते. मी टीव्ही बघत खाणार. काय
कसं?
मस्त अमेझिंग ब्रह्मास्त्र. <laughs> मी तुम्हाला खाल्ल्यानंतर भेटेल, तोपर्यंत बाय. मित्रांनो, देव देवांना आणायला लागलेत आणि त्यांच्यासाठी स्पेशली रथ आणि बँडबाजा वगैरे बोलवलाय. त्याची मिरवणूक काढणार आहे. मी तुम्हाला एक मिनिट लुक दाखवते. मित्रांनो, आता रथ हललाय आणि just show you a look. आणि इतकी खूप गर्दी झाली, काहीच ऐकू येत नाहीये आणि वरून ते सगळं बँड बाजाचा आवाज. परत थांबला. इथे मूर्ती स्थापन करणार आहेत. हे आमच्या देवीचं नाव ताईबाई. इथं हवन वगैरे चालू आहे. इथं सगळं मंडप वगैरे घातलंय. मग मी तुम्हाला डायरेक्ट मूर्ती आल्यावरच भेटते, तोपर्यंत बाय. हे माझ्या आजीच्या मम्मीचं घर, म्हणजे माझ्या परदादीचं घर. म्हणून आता आम्ही इथं थोडा वेळ थांबणार आणि मग मी जाणार.
वार भरजे नाडूवर
होमला बसणार आणि इकडे देवीला साडी घालायला लागल्या.
लावी शेराल कटारे कर. हा.
आता थोड्या वेळाने साडी घातल्यानंतर देवीला अजून एकदा पूजा असणार आहे.
पण टाळ्यान कटारा सुद्धा बेका नाही.
मग ती जर दाखवता आली तर मी दाखवते, पण मी आधीची पूजा दाखवू नाही शकले कारण की बॅटरी संपलेली होती. मी तुम्हाला थोड्या वेळात भेटते. एक्सक्यूज मी. मी प्रसाद खायला लागला. आतू, आई, बहीण, आम्ही सगळे आई आणि आई आणि आतूनी मॅचिंग केलेलं, मी आणि बिट्टूनी आधी मॅचिंग केलेलं. मी आत्ता कपडे काढले. मी मला भूक लागल्या, जायचं आता.
चला चला जाऊया.
मी तुम्हाला तिथे गेल्यानंतर भेटते, तोपर्यंत बाय.
मित्रांनो, आमचं जेवण वगैरे सगळं करून झालं आणि मी घरी आले माझ्या मामीसोबत, म्हणजे आजी मामीसोबत.
हं. हो.
आता घरी जाऊन परत आमच्या घरी जाणार आणि मग झोपणार. माझी बहीण तिथं फोन बघत बसल्या बघते, मी दाखवते. ते बघा ध्रुवी, ध्रुवी हे बघा आई तो
तीच आहे ग. ए घे बाळा.
हे खेळणी आणून ठेवलं तिच्या मामाने, म्हणजे माझ्या पप्पांनी. <laughs> तुला बॉलशी खेळायला खूप आवडतंय. थांब मी एक मिनिट फोन सेट करते आणि तुम्हाला दाखवते. या या या, इकडे, हे घे. ये. दे. थांब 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 थांब, आले आले. मी थांब, मी सगळं काढू. बॉल. चाललीस तू ध्रुवी?
ए, हे घाल.
घाल. ध्रुवी tata bye bye. Dhruvi tata tata. नाही मी नाही येत, टाटा टाटा. तर मित्रांनो, आता ध्रुवी चालली आहे, म्हणजे ती इचलकरंजीमध्ये राहते आणि आम्ही सांगलीमध्ये. तर ती खूप दिवस झालेला आलेली, मग ती आत्ता चालली आहे. खूप सॅड वाटतं, तिला पण जायचं नाही. ध्रुवी हे बघ,
गेली मम्मा,
मम्मा गेली,
मम्मा गेली, टाटा गेली.
तर शोधून गेली गेली रडायचं. टाटा
ए गचुदार
टाटा.
काढ ते बघते ग.
आता थोड्या दिवसानंतर ना परत ध्रुव येणार. आता बघू घरी जाऊन काय करायचं. वाईट वाटतं, इतक्या दिवस खेळलो, मजा केलं, आता परत ध्रुवी गेली. आता परत कधी येणार माहित नाही. आता हे खाणार आणि मग झोपणार. बाय.